हा मग मी आजपासून लहान मुलांसोबत खेळणार नाही. मी अशी शपथ घेतो की मी माझ्या बायकोचा तिच्या आई वडिलांइतकाच
मी अशी शपथ घेतो की मी माझ्या बायकोचा तिच्या आई वडिलांइतका प्रेमाने सांभाळ करेन.
प्रेमाने सांभाळ करेन. तुझ्यावर माझा विश्वास आहे, हात पुढे कर. असं हा, अशी घे. हा, मी रोज पहाटे उठून
मी रोज उशिरा उठतो.
मी रोज पहाटे उठून माझ्या लाडक्या बायकोसाठी चहा नाश्ता बनवेल
मी रोज पहाटे उठून लाडक्या बायकोसाठी चहा नाश्ता ती बनवेल
व स्वतःच्या हाताने मी तिला भरवेल.
व स्वतःच्या हाताने मी स्वतः खाईन.
घरातून फिरायला बाहेर पडत असताना
घरातून फिरायला बाहेर पडत असताना मी माझ्या बायकोच्या गोड चेहऱ्याच्या आणि आरशाच्या मध्ये कधी येणार नाही.
मी माझ्या बायकोच्या गोड चेहऱ्याच्या आणि आरशाच्या मध्ये कधी येणार नाही. तिला मेकअपला किती उशीर झाला
तिला मेकअपला किती उशीर झाला तरी न रागावता मी बाहेर बसून तिच्या येण्याकडे
तरी न रागवता मी बाहेर बसून तिच्या येण्याकडे निमूटपणे डोळे लावेन.
पुन्हा मी
घरातून बाहेर पडल्यानंतर कितीही सुंदर मुलगी
घरातून बाहेर पडल्यानंतर किती सुंदर मुलगी
कुठच्याही ऑर्डरला गेल्यानंतर
कुठच्याही ऑर्डरला गेल्यानंतर कितीही मॉडर्न मुलगी
कितीही मॉडर्न मुलगी ट्रेडिशनल आहे आता, समोरून जात असली तरी मी तिच्याकडे डोळे वर करून पाहणार नाही.
समोरून जात असली तरी मी तिच्याकडे डोळे वर करून पाहणार नाही.
असं बघू शकतो.
नाही, मोठ्याने बोल रे.
अरे हे फोटोग्राफर वाले
अरे नाही, मोठ्याने बोल.
तिथूनच मान खाली घालून पुढे निघून जाईल.
तिथून मान खाली घालून पुढे निघून जाईल.
नंतर मागे वळून पाहिजे.
नंतर मागे वळून
मी माझ्या बायकोशी कायम एकनिष्ठ राहील आणि आजपासून यापुढे साता जन्मासाठी तिची सोबत करेल.
मी माझ्या बायकोशी कायम एकनिष्ठ राहील आणि आजपासून यापुढे साता जन्मासाठी तिची सोबत करेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
शब्द संपवतो.
एक सोन्यासाठी आहे, सोन्यासाठी.
त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीवर,
त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीवर
त्यांच्या इतकाच माझा हक्क असला तरी
त्यांच्या इतकाच माझा हक्क असला तरी
मोबाईल या प्रॉपर्टीवर
मोबाईल या प्रॉपर्टीवर
मी माझा कधी हक्क दाखवणार नाही.
वा.
नेहमीच माझा हक्क राहील.
उद्यापासून माझा नवरा, माझे सासू सासरे आणि येणारी आमची पुढची तिसरी पिढी
उद्यापासून माझा नवरा, माझे सासू सासरे
लवकरच.
हा, म्हणजे लग्नाची शपथ आहे ती आज द्यावी लागते मला. हा, येणारी तिसरी पिढी.
येणारी तिसरी पिढी.
यातच.
यातच.
मी माझे सौख्य सामावून घेत आहे.
मी माझे सौख्य सामावून घेत आहे.
ही लग्नासाठी स्पेशल मी शपथ घेतलेली आहे, पण लग्नाला मी अनुपस्थित असतो तर पण आज देतो. चला, माईक पकडा, माईक हातात पकडा. आपण एक शपथ घेऊया. आता साखरपुडा झालाय, अर्थात साता जन्मासाठी आजपासूनच तुम्ही बंधनात अडकताय आणि एक शपथ आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक शपथ ऐकायची आहे. पहिल्यांदा आपण घेऊया नवरी मुलीची शपथ, जी मी प्रत्येक लग्नामध्ये देत असतो. आता लग्नात काही सीझन चालू होतं, त्यामुळे लग्नात आम्ही खरं असं सांगू शकतो नाही, त्यामुळे ओंकारान मागवून घेतलं एंगेजमेंटमध्ये. सो माझ्या मागणं बोलायचं आहे, मी अशी शपथ घेते की, जरा साऊंड वाढवा दुसऱ्या माईकचा, तुझ्या माईकचा भूषण जवळ पकडायचा माईक. मी अशी शपथ घेते की
मी अशी शपथ घेते की
माझे सासरे, सासू सासरे
माझे सासू सासरे हे माझ्या आयुष्यात नव्याने येणारे
हे माझ्या आयुष्यात नव्याने येणारे दुसरे आई वडील आहेत.